नवीन बसस्थानकाचे काम सुरू असल्याने प्रवाशांना जुन्याच बसस्थानकामधून प्रवास करावा लागत आहे. मात्र या ठिकाणी पावसाळ्यात चिखल व गटाराचे साम्राज्य असल्याने प्रवाशांना चिखलातूनच वाट काढत बस पकडावी लागते. आता तरी प्रशासनाकडून दखल घेतली जाईल का, असा प्रश्न सध्या प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. यवतमाळचे बसस्थानक पावसामुळे जलमय झाले असून प्रवाशांना नरक यातना सोसाव्या लागत आहे. पाच वर्षांपासून नवे बसस्थानक पूर्णत्वास आलेले नाही, तर पालकमंत्री संजय राठोड यांनी तात्पुरत्या बसस्थानकात फ्लोअर कॉन्क्रिटीकरणाची केलेली घोषणा फोल ठरल्याने या ठिकाणी सध्या चिखल व गटाराचे साम्राज्य असल्याचे दिसून येत आहे. या चिखलातून वाट काढत प्रवाशांना बस पकडावी लागते, त्यात अनेक जण घसरून पडत आहेत. येथे सोयी सुविधांचा देखील अभाव असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. चिखलातून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन एस टी बसपर्यंत पोहोचावे लागते.